मेगा फायनलच्या दिवसाची अगदी सुरुवात झाली आणि सामन्याला पहिल्या मॅचला मात्र सुरुवात आपण केलेली आहे. आज सकाळच्याच सत्रामध्ये भरपूर चांगलं वातावरण होतं. त्याच दिवसामध्ये आपण पाहत आहोत काही मॅचेस कव्हरअप करण्याचा आपण प्रयत्न केला. भरपूर चांगले सामने चालू होते. अगदी भरपूर चांगला खेळ मात्र या दिवसामध्ये आपल्याला पाहायला भेटणारच होता, परंतु मध्येच पहा काय घडलेलं आहे. आजच्या दिवसाचा क्वालिफायचा राऊंड झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा दुष्काळी पावसाला आज देखील मेगा फायनलच्या दिवसामध्ये देखील सुरुवात झाली. स्पर्धेच्या पहिल्या दिवसामध्ये देखील आपण तेच पाहिलं होतं आणि आता फायनलच्या दिवसामध्ये तेच पाहिलं, परंतु बरं झालं की क्वालिफायचा राऊंड झाल्यानंतर तो पाऊस आलेला होता. हा दुष्काळी पाऊस हा पूर्णपणे आपण सीन जो पाहत आहात, हे जे दृश्य पाहतात पूर्णपणे दुष्काळी पाऊस आणि त्यानंतर पहा आमचे आयोजक आणि त्यानंतर काही खेळाडू पहा कशा पद्धतीने तिथे छत्री आणि हा डायमंड पहा छत्री नसताना खुर्ची घेऊन मात्र डोक्यावरती राहिला होता. हे दृश्य आजच्या दिवसाचं होतं. सुसाट्याचा वारा आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहत आहोत पाऊस थांबला, इथे पाऊस चालूच होता आणि त्यानंतर आपण पाऊस थांबल्यानंतर सुपर 3चे लॉस उडवले आणि शिरोळ संघाला बाय मिळाली.
छत्री घेऊन जा आता, छत्री घेऊन जा ना.
पहा आनंद.
चला, बाय मिळाली आहे इथे, बाय मिळाली आहे इथं शिरोळ संघाला. डायरेक्ट फायनल, फायनल खेळतील डायरेक्ट. चला, बाय मिळाली आहे, फायनल मध्ये प्रवेश. लंगड्या झुकेगा नाही.
त्यानंतर आपण पाहत आहोत हा सेमीफायनलचा थरार यावेळेस मात्र चालू झालेला आहे.
तू यहाँ सुल्तान बनकर आया कर। गजब की बल्लेबाजी, आखिरी में रन्स आने जरूरी थे और तन्मय भांगड़े के बैट से वो रन आए हैं। पहले इनिंग का पहले सत्र का खेल समाप्त हुआ। अब पहले बल्लेबाजी करते हुए रन बनाए हैं 23।
23 धावा झालेल्या आहेत. पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त झाला आणि 23 वरती धावफलक पाहायला भेटलं. आणि पुन्हा एकदा आपण आता प्रेक्षकांकडे जाऊयात. हे पहा, प्रेक्षक पूर्णपणे आज मॅचचं एन्जॉयमेंट घेतात. सगळीकडे पाऊस पडला. हे पहा दृश्य आपण पाहू शकता, पूर्णपणे ओली विकेट आहे आणि त्याच्यावरती ग्राउंड देखील सगळंच ओलं झालेलं आहे. आणि त्यामध्ये हा सामना प्रथमतःच या शहापूर तालुक्यामध्ये असा सामना खेळवला गेलाय. हा एक वेगळा रेकॉर्ड यावेळेस प्रस्थापित झालेला आहे. हे पहा आमचे शोएब सर, सध्या तरी त्यांचा आवाज आपण ऐकलात, अगदी सुमधुर आवाज, भरपूर चांगली साथ आम्हाला या स्पर्धेमध्ये दिलेली आहे. हे पहा प्रेक्षक, हे पहा प्रेक्षक अगदी बेधुंद आनंद घेत आहेत. आणि हा फायनलमध्ये पोहोचलेला संघ आहे. भर पावसामध्ये जो सामना त्यांनी खेळलाय आणि त्याचमुळे आपण पाहत आहोत एक वेगळा आनंद इथे आपण पाहत आहोत. गगनात मावेना असा आनंद आहे. पहा चेहऱ्यावरती स्मिता. आता आमचे गोमा सर फुल फॉर्म मध्ये, गोलंदाजीच्या जोरावरती सामना जिंकलेले आहेत. हे पहा शोएब सर, शोएब सर काय म्हणाल या मॅच बद्दल आणि पूर्ण आयोजन बद्दल?
काफी जबरदस्त बल्लेबाजी, आयोजन समिति की काफी मेहनत थी और आज में हमें एक फाइनल टीम निकालनी थी, वो हमें मिलती हुई. फिलहाल ये सेमीफाइनल का मैच है और यहाँ पर KV स्पोर्ट्स और युवा स्पोर्ट्स वारलीपाड़ा के बीच में हो रहा है. पहले बल्लेबाजी करते हुए KV स्पोर्ट्स ने बनाया है 30 रन और 24 रनों का टारगेट सेट किया गया है. अब कॉन्फ्रेंस मीटिंग, थोड़ी टीम मीटिंग होती हुई बीच में स्पोर्ट्स वारलीपाड़ा की.
यस, ही पहा पूर्णपणे आता रणनीती तिथे मैदानाच्या आतमध्ये आखली जाते. आज दोन आयकॉन म्हणून आपण टीम मध्ये पाहत आहोत आणि पूर्णपणे KV sports Warlipada अगदी हा संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. पंच आपण पाहत आहोत तिथे दाखल आहेत आणि हे पहा इथे पहा पूर्णपणे हे संघ फायनल मध्ये गेला, त्याचमुळे एक वेगळा आनंद आहे चेहऱ्यावरती. पूर्ण भर पावसामध्ये हा सामना खेळवला जातोय आणि हा जो सामना आहे तो सेमी फायनलचा सामना आहे. त्यानंतर आपण वळणार आहोत आता हा जो संघ आहे अगदी पडघाव विभागातील जो संघ आहे तो मात्र इथे या विभागामध्ये दाखल झाला होता आणि इथे आपण पाहत आहोत आता त्यांची फलंदाजी आहे. टार्गेट आहे 24 धावसंख्येचं, म्हणजे 12 बॉलमध्ये तिथे 24 काढायच्यात, परंतु तितकं सोपं नसणार आहे कारण पूर्णपणे ओली विकेट आहे आणि या ओल्या विकेटवरती तितक्याशा धावा काढणं सोपं नसणार आहे. पाहूयात मॅचला भरपूर मजा येईल. बनून राहा चॅनलला आपल्या, नक्कीच अगदी आपण असेच अपडेट प्रत्येक दिवशी घेऊन येणार आहोत. आणि त्याच्यामध्ये हे पहा काही पाहुणे मात्र इथे उपस्थित झालेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे मुनाफभाई आणि त्यानंतर सुनीलजी निपुर्ते साहेब अगदी पाहुणे म्हणून या स्पर्धेमध्ये उपस्थित आहेत. चला तर मॅचकडे पुन्हा एकदा वळूयात. हा पूर्णपणे आपण जो सामना पाहत आहोत मोठा सामना होऊ शकतोय कारण महत्वाचा सामना आहे. जर इथून सामना जिंकला तर मात्र फायनल मध्ये इथे संघ दाखल होणार आहे आणि इथे वाट पाहत आहेत हा संघ की कोणता संघ इथून फायनल मध्ये आपल्याला मिळू शकतोय, त्याची देखील इथे अपेक्षा केली जाते. पहा हे पूर्णपणे प्रेक्षक आज छत्री घेऊन आहेत परंतु एक वेगळाच आनंद घेत आहेत. या वर्षाच्या पहिल्या सीझन मध्ये असं काही घडलंय की अविस्मरणीय क्षण राहिलाय हा स्पर्धेचा. पुन्हा एकदा आता थोड्याच वेळात मॅचला सुरुवात होईल. या वळूयात चला मॅचकडे. चला होते सामन्याला सुरुवात. रुपेश बॉलिंग ट्रॅक वरती पहिलाच बॉल आणि काय फटका खेळलाय तिथे, बरोबर चेंडूला पाठवलंय बॅकवर्ड पॉइंट बाउंड्री लाईन कडे. बॉल जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि पहिल्या चेंडूवरती एक कडक स्ट्रोक आपल्याला पाहायला भेटलाय. चेंडू सीमा पार, पहिल्या बॉलवरती चौकार.
जी बिल्कुल, चौके के साथ में आरंभ किया है बल्लेबाज ने. पहली गेंद पर गेंदबाज पर प्रेशर को डिलीवर्ड किया, कन्वर्ट किया. इस बार रुपेश की पहली गेंद थी, बैकफुट पर जाकर काफी अच्छा कट और बैकवर्ड पॉइंट पर 4 रन। शुरुआत अच्छी हुई है, 24 का लक्ष्य है और पहली गेंद पर 4 रन। अब बल्लेबाज स्ट्राइकर एंड पर थोड़ा ना थोड़ा कॉन्फिडेंस बढ़ता हुआ नजर आएगा बल्लेबाज का।
यस, स्ट्रोक सिलेक्शन अगदी आपण चांगलं पाहिलेलं आहे आणि त्याचमुळे या मॅचला तितकीशी मजा येऊ शकते. 24चं टार्गेट आहे. अजून देखील तोच प्रयत्न फलंदाजाचा होता. आता वेगामध्ये चेंडू राहिला आणि रुपेशचा एक चांगला चेंडू आपण या ओव्हरमध्ये पाहत आहोत. शोएब सर, काय म्हणाल, 24 धावा पुरेसे आहेत की सहजरित्या युवा स्पोर्ट्स वारलीपाडा संघ या धावा काढू शकतायत?
रुपेश की पहली जो ओवर है उस पर काफी कुछ, जो 4 गेंदें बची है उस पर काफी कुछ निर्भर करेगा। ऐसी अगर गेंदबाजी हुई सटीक लाइन लेंथ के साथ, ये जो गेंद थी काफी बढ़िया गेंद, ऐसी अगर अगर 3 गेंदों पर गेंदबाजी करते हैं तो ये मैच में पूरी तरह से फ्रंट फुट पर रहेगी KV sports Varlipada. फिलहाल 3 गेंदें हो चुकी है और टीम का स्कोर सिर्फ और सिर्फ 4 पर रुका हुआ है। पहली गेंद पर 4 और लगातार 2 गेंदें बिंदी की है गेंदबाज रुपेश ने।
यावेळेस देखील बॅटची कडा हरी तिकडे आपल्याला पाहायला भेटलाय. बॉल अडवला जाईल का? यस, बॉल अडवला जातोय. एक सिंगल वरती समाधानी आहे. तो ओव्हर थ्रो झालाय आणि आता त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न, नॉन स्ट्राईक एंडला डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न आणि आता काय घडलंय हे पहा इथे. यावेळेस हो, इथे आपण पाहूयात नशिबाच्या धावाच मात्र मिळालेल्या आहेत आणि पूर्ण फायदा झालेला आहे युवा स्पोर्ट्स वारलीपाडा संघाचं. घडलंय का आणि बिघडलंय काय, तर सगळं काही आता बिघडलेलं आहे. गोलंदाजाची मेहनतीवरती अगदी पाणी फेरले गेलंय. एकसाच्या धावा इथे मिळतायत. पंच धावा किती? 6. ओके, 6 धावा पंचांनी इथे दिल्या गेलेल्या आहेत आणि त्याचमुळे हा षटकारच मानावा लागेल, कारण खराब थ्रो झालेला आहे. पुन्हा एकदा गोलंदाज, हा देखील स्ट्रोक चांगला दिसतो आपल्याला. पाहूया डीप मध्ये क्षेत्ररक्षक तन्मय पुन्हा एकदा आता यावेळेस चांगली फिल्डिंग करतोय. क्षेत्ररक्षण चांगलं झालेलं आहे आणि एकाच धाव संख्येवरती थांबावं लागतंय. दोन्हीही वारलीपाडा संघ आहेत. एक आपण खर्डी विभागातील वारलीपाडा संघ पाहतात आणि दुसरा पडघाव विभागातील वारलीपाडा संघ आहे. मोठी फाईट, सेमी फायनल वारलीपाडा चषकामध्ये दोन वारलीपाडा संघ.
जी बिल्कुल, 5 गेंदे 11 रन, अंतिम गेंद शेष है रुपन गेंदबाजी में। इस बार बढ़िया गेंद, पीछे फील्डर है कारपेट के जरिए और 1 रन आसानी से कंप्लीट। दूसरे का प्रयास मना किया, मात्र 1 रन प्राप्त हुआ। ओवर की समाप्ति, पहले ओवर में बने हैं 12 रन।
12 धावा झालेल्या आहेत पहिल्याच ओव्हरमध्ये आणि त्याचमुळे सरासरी मेंटेन झालेली आहे. अगदी ज्यात सरासरीनं धावा काढायच्या होत्या ती सरासरी मेंटेन झालेली आहे. त्याचमुळे अजून देखील मॅचला मजा येऊ शकते. कदाचित ॲज अ आयकॉन म्हणून कामगिरी करतायत आणि तिकडे आयकॉनकडेच आता जाऊ शकतायत ॲज अ कॅप्टन. पाहूयात आता गोलंदाजी ट्रॅकवरती कदाचित सागरवरती जबाबदारी येऊ शकते आणि आता तीच चर्चा मैदानाच्या आतमध्ये चालू आहे.
सेमीफायनलचा थरार आपण पाहत आहात. यस, आता सागरकडे चेंडू सोपवला गेलाय. काय वाटतं शोएब सर, 12 धावा संख्येची अजून देखील गरज आहे, परंतु चेंडू राहिलेत केवळ 6.
ऐसे सिचुएशन में सागर करटुले खास है और ऐसे सिचुएशन में अक्सर ऐसे मैचेस वो डिफेंस करते हैं। 6 गेंदे 12 रन की आवश्यकता और इतना आसान नहीं रहेगा क्योंकि इस खर्डी कसारा विभाग का एक नामची खिलाड़ी है सागर करटुले और उनके खिलाफ में 6 रन 12 रन, 6 गेंदे 12 रन चेज करना ये इतना आसान नहीं रहेगा। फिलहाल पहली गेंद बाएं हाथ से ओवर the wicket.
पहिला चेंडू काय वेगामध्ये हाताळलाय, तिथे फिल्डर आहेत, बॉल स्टॉप झालाय. हे सगळ्यात महत्वाचं, एक सिंगल आता मिळू शकते आणि ते तिथे पहा थोडी पुन्हा एकदा तारांबळ उडाली आहे. आता नॉन स्ट्राईक एंडला फेकी बॉल, हो फेकाफेकी झालेली आहे आणि पूर्णपणे हा जो आपण पाहतात मैदानाच्या आतमध्ये ह्या सगळ्याच काही पावसामुळे झालंय. काय वेगामध्ये चेंडू होता तिथे आपण पाहत आहोत. धाव रोखणं गरजेचं होतं, डॉट बॉल तर होता, परंतु त्यानंतर देखील धावा धावून पळून काढल्या गेल्यात. खराब थ्रो, थोडीशी बॅकअप खराब राहिला आणि त्याचा फायदा समोरचा संघ वारलीपाडा घेतोय.
काफी साधारण स्तर का क्षेत्ररक्षण हमें देखने मिला, कॉलिंग सही नहीं थी, बैकअप अच्छा नहीं था और ऐसे सिचुएशन में आपने समझकर सोच समझकर अगर हरी के पास गेंद आई तो हरी स्टंप तक ला सकते थे। आप विकेट की ढूंढ में थे, पीछे प्रोटेक्शन नहीं था, कोई फील्डर नहीं था।
एक बॉल आणि आता 6 धाव संख्येची इथून गरज आहे. एक बॉल 6, गोल्डन षटकार येईल की डॉट बॉल फेकला जाईल बघूयात. एक बॉल 6 आणि इथे सामना जिंकलाय, सामना जिंकलेला.
लाईव्ह स्टार्ट ठेवा ना, ठीक आहे क्या? एखाद्या प्लेअरची मुलाखत घेऊ.
हो ना, पण ते ह्याचं झालं बघ. हा, हे घे, ते व्हिडिओ. सेमीफायनलचा सामना जिंकून अगदी आता फायनल मध्ये प्रवेश झालेला आहे यजमान संघाचा. KV sports Warlipada संघाने अगदी पराभूत केलेला आहे ते यंगस्टर युवा स्पोर्ट्स वारलीपाडा संघाला. खूपच सुरेख खेळ दाखवला.
सो हे गाईस, जाम भिजलेला आहे, चड्डीत पाणी गेलाय, थंडी तर भरपूर लागली.
हा.
चला आता फायनलचा देखील टॉस झालेला आहे आणि ह्या पहा पावसाचं वातावरण, ही पहा विकेट, पूर्णपणे विकेट आपण पाहत आहोत ओली झालेली आहे. आणि आता फायनलचा देखील टॉस झाला आहे आणि ह्या पहा बॉलर ज्याने सामना जिंकून दिलाय, काय तेच थरार गोलंदाजी. सागर काय म्हणशील, काय माइंडसेट होतं?
काय नाही भाऊ, आपली एक स्वतःचा हे होता, त्यामुळे टीमना जिंकून दिला आम्ही.
हा दुसरा आयकॉन. चला इथे, चला चला चला, फायनल आता चालू होते. हरीने चांगले चेंडू अडवले, ते पहा विकेट किपिंग चांगली झाली, त्यामुळे सामना जिंकलाय. चला स्कोरर कडे जाऊयात. हे इथं थांब, इथं थांब. हे पहा प्रेक्षक, आणि आता फायनलचा सामना आपल्याला या KV sports Warlipada चषकाचा. चला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला हिट करा आणि आपल्याला सपोर्ट करा. हा पहा आयकॉन, सगळाच सामना पूर्णपणे जिंकून दिला तो सागरने आणि एक मोठ्या संघाला पराभूत केलेला आहे यजमान संघाने. आता फायनलचा जो सामना आहे तो आपण पाहणार आहोत शिरोळ संघाच्या विपक्षामध्ये KV sports Warlipada. Over किती सांगितलेत?
Sir
Over sir, over over किती? ए एकच ओव्हर ना? ओव्हर एकच ओव्हर, एकच ओव्हरचा सामना, वेळेअभावी हा सामना एकच ओव्हरचा खेळवला जातो.
एक बार
हे पहा दृश्य वरती, हे दृश्य मैदानाच्या बाहेर अगदी पाहायला गेलं तर पूर्ण पावसाचं सावट होतं आणि भर पावसात सामने खेळवले आणि तोचमुळे फायनलचा सामना देखील आपण भर पावसामध्ये खेळवत आहोत. चला सामन्याला सुरुवात होईल. बॉलिंग ट्रॅक वरती आपल्याला सागर पाहायला भेटतोय, स्ट्रायकर एंडला आहे मयूर, नॉन स्ट्राईक एंडला आहे पॉपिन्स. सामन्याला सुरुवात, वेगामध्ये चेंडू आपण पाहत आहोत, पूर्णपणे टाकले होते. शोएब सर, फायनल बद्दल काय म्हणाल?
जी, it's a final, mega final और KV sports Warlipada और आई गावदेवी स्पोर्ट्स शिरोल बी के खिलाफ ये दो टीमें आपस में टकराती हुई फाइनल में। सागर कंटूले पहली गेंद, ओहो जबरदस्त गेंद, बैक ऑफ the lane रखा था, काफी अतिरिक्त उछाल पहली गेंद पर प्राप्त हुआ और आगाज किया है। ये फाइनल का रोमांच बढ़ता हुआ, काफी सारे दर्शक काफी तादाद में बढ़ते हुए।
आता हा जो बाउन्स तुम्ही मित्रांनो पाहतात, ही विकेटच पहा पूर्णपणे ओली झाली आहे. टेनिस बॉल सध्या तरी वेगामध्ये आणि यावेळेस पहा तन्मयच्या अगदी समोरून चेंडू निघून गेलाय फाईन लेगला, तिथे फिल्डिंग चांगली झाली आणि त्यानंतर बॉल, हो हो हो, इथे विकेट येता येता राहिलेले आहे. खराब थोडस आपण पाहत आहोत विकेट किपिंग, चेंडू गॅदर करता आलेला नाही. आणि इथे आपण पाहत आहोत दोन धावा या चेंडूवरती धावून पळून कंप्लीट झाल्यात मयूरच्या खात्यामध्ये.
थोडस आपण पाहत आहोत इथे खराब क्षेत्ररक्षण झालेलं आहे. पुन्हा एकदा सागर, ओहो, बॉलला फक्त दिशा दिली गेलेली आहे आणि बॉल बॅकवर्ड पॉइंट कडे चाललेला आहे. पाठलाग तिथे होतोय, तिथे पहा क्षेत्ररक्षक पूर्णपणे स्किड झाला होता, पडलेला होता आणि त्याचमुळे हा चेंडू अडवू शकलेले नाहीत. अजून या चेंडूवरती 4 धावा येत आहेत. एकच ओव्हरचा सामना आहे.
जी बिल्कुल, पहला चौका आता हुआ मयूर के बैट से। फ्लेक्सिबल मयूर बल्लेबाजी के लिए। सागर करटुले गेंदबाजी में पहली गेंद जरूर अच्छी थी, दूसरे गेंद पर 2 रन प्राप्त हुए थे। इस गेंद पर ये चौका। अच्छे बल्लेबाजी का प्रदर्शन इस मैच में। एक ओवर का यानी 10+ रन काफी अच्छा रहेगा टारगेट। सागर करटुले नेक्स्ट बॉल। ओहो, इस बार बल्ले का एज लगा है पीछे, ओ डायरेक्ट थ्रो करना चाहते थे, पीछे गलती हुई है। दूसरे रन का प्रयास नॉन स्ट्राइकर एंड पर, स्ट्राइकर एंड पर खतरा मंडरा रहा था और बैट्समैन मयूर की पारी का यहाँ पर खात्मा, रन आउट होते हुए निराश मायूस।
आज सगळ्यात महत्वाचा तो खेळाडू होता आणि सध्या तरी तो देखील बाद झालाय. थोडस आपण पाहत आहोत कॉल कॉम्बिनेशन खराब राहिलंय आणि त्याचमुळे इथे आपण पाहत आहोत महत्वाची विकेट मात्र मिळालेली आहे आणि धावा.
4 गेंदे 7 रन अब तक स्कोर कार्ड पर रन संख्या 7। अब नए बल्लेबाज के रूप में रमेश को प्रमोट किया है बल्लेबाजी के लिए। अब थोड़ी चर्चा होती हुई दो आइकॉन खिलाड़ी इस टीम के अंदर, तन्मय भांगरे और सागर करटुले, दोनों ही दिग्गज खिलाड़ी है इस विभाग के, नामची खिलाड़ी है। फिलहाल ट्रेंड है, काफी नाम चल रहा है इन दो खिलाड़ियों का, दोनों ही अच्छे ऑलराउंडर है।
येस, ॲज अ आयकॉन म्हणून खेळतायत म्हणजे जबाबदारी तितकीशी मोठी आहे आणि त्याचमुळे तसं कार्य देखील करतायत. अजून एक चांगला चेंडू, पहा काय वेग राहिलाय आणि बाजूला जर आपण पाहिलं तर भरपूर आता अंधार व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. वेळ अगदी होत चाललेला आहे आणि त्याचमध्ये खेळवला जातो हा फायनलचा सामना. हा थरार आपण मित्रांनो पाहत आहोत वारलीपाडा चषकामध्ये सीझनची पहिलीच टुर्नामेंट आणि हा फायनलचा सामना. अजून एक वेगामध्ये चेंडू, यावेळेस दिशा दिलेली आहे. क्षेत्ररक्षक आहेत, बॉल स्टॉप होतोय, बॉल फेकी होतोय, स्ट्रायकर एंडला फेकी होईल, बॉल लावला जाईल, अजून एक विकेट मिळेल. रन आउटच्या स्वरूपामध्ये अजून एक धक्का दिला गेलेला आहे. फलंदाज झालेला आहे बाद. ओव्हर समाप्त झालेली आहे आणि आता धावा झालेल्या आहेत 8 आणि टार्गेट आहे 9 धाव संख्येचं. एका ओव्हरचा सामना आहे. पहा पंच भरपूर चांगली कामगिरी करतायत या पूर्ण स्पर्धेमध्ये. चला 9 धाव संख्येची गरज. पूर्णपणे अंधार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हा सामना खेळवला जातोय.
ये पहला पहलू था जहां पर पहले बल्लेबाजी करते हुए आई गावदेवी स्पोर्ट्स शिरोल बी ने बनाए हैं 8 रन और 9 का टारगेट सेट हुआ है। अब दूसरे पहलू में बल्लेबाजी करती हुई टीम KV sports घरेलू टीम और बल्लेबाजी में काफी गहराई देखने मिलेगी। फिलहाल ओपनिंग में कौन आएगा सलामी बल्लेबाज, देखते हैं, सर से सुनते हैं। सर, इस मैच के बारे में क्या कहोगे? 9 रन का टारगेट सेट किया गया है, हर्षल सर हमसे जुड़े हुए हैं। 9 रन का टारगेट सेट किया गया है।
आतापर्यंत आपण बघितला खेळ तर दोन्ही बाजूला भरपूर चांगला खेळ झाला आणि 9 धावसंख्येचा टार्गेट आहे. दोन्ही संघ समोरचे आहे, त्याचमुळे आपण पाहत आहोत या मॅच मध्ये जे टार्गेट सेट करायचं होतं ते टार्गेट सेट झालंय.
आणि हा तो खरा व्ह्यू होता. या सिच्युएशनमध्ये फलंदाजांना बॅटिंग करायची होती, फायनलचा सामना चालू होता.
ये समीकरण, ये इक्वेशन आया है, 3 गेंदे और 3 रन। दोनों बल्लेबाजों में चर्चा होती हुई। हरी निकाड़े जबरदस्त गजब के फॉर्म में है इस सीजन में भी। पिछले 2 से 3 सीजन में इस खिलाड़ी ने तहलका मचाया हुआ है पूरी तरह से यूनिटी।
मग काय, फायनली KV sports Varlipada संघ चॅम्पियन झाला या स्पर्धेमध्ये. इलाका हमारा होगा, धमाका भी हमारा होगा असं सांगणारं अगदी तिथे ते चॅम्पियन झाले. त्यानंतर सेकंड प्राईज मिळवलेलं आहे शिरोळ संघाने, त्यांचं अभिनंदन. आणि या आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.